Naresh Mhaske यांचा निवडणुकीचा अर्ज भरताना आज लक्ष वेधून घेत होते ते माजी पालकमंत्री श्री Ganesh Naik. Ganesh Naik आणि संजीव नाईक हे देखील यावेळेस श्री Naresh Mhaske यांचा निवडणुकीचा अर्ज दाखल करताना उपस्थित होते. ही अत्यंत लक्षणीय बाब म्हणावी लागेल. काल श्री प्र- श्री Naresh Mhaske हे Ganesh Naik यांच्या कार्यालयामध्ये त्यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी गेले होते. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी श्री Naresh Mhaske यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. संजीव नाईक यांनाच उमेदवारी मिळावी अशा प्रकारचा आग्रही भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतली होती. त्यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी राजीनामा सत्र देखील आरंभलं होतं. या पार्श्वभूमीवर आज Ganesh Naik यांची उपस्थिती ही अत्यंत महत्त्वाची होती. किंबहुना याच उपस्थितीकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. न Ganesh Naik हे आज पुत्र संजीव नाईक यांच्यासह उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल झाले होते.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दिनांक एक ते बारा मे दोन हजार चोवीस. संयोजक संस्कार सेवाभावी संस्था ठाणे. दिनांक एक ते बारा जानेवारी, गावदेवी मैदान, ठाणे स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर चळवळ आहे. नक्की भेट द्या. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दोन हजार चोवीस, एक मे ते बारा मे दोन हजार चोवीस या कालावधीत गावदेवी मैदान, ठाणे येथे.